पहेलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात भाविकांसह कर्मचाऱ्यांना मोबाईल बंदी. पहेलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर पंढरपुरातील विठ्ठल मंदिराची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांची सामान, बॅग, पर्स यांची कसून तपासणी केली जाते आहे. भाविकांसह कर्मचारी यांना मोबाईल आणि इलेक्ट्रिक वस्तू याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. मंदिरात येणारे केवळ दोनच दरवाजे उघडे ठेवण्यात आले आहेत. इतर सर्व दरवाजे सुरक्षेच्या कारणास्तव बंद ठेवण्यात आले आहेत. एकंदर मंदिराची व्यवस्था मोठ्या प्रमाणात सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे.
रामकृष्ण हरी. पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिरामध्ये पहेलगाम येथे झालेल्या भ्याड आतंकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मंदिराची सुरक्षा ही अलर्ट मोडवर घेण्यात आलेली असून मंदिरामध्ये प्रवेश करणाऱ्या भाविक भक्तांचे मोबाईल तसेच मोबाईल सदृश कॅमेरा अथवा इलेक्ट्रॉनिक वस्तू यांना बंदी करण्यात आलेली आहे. मंदिराच्या सर्व प्रवेशद्वारावर बॅक स्कॅनर बसवण्यात आले असून स्कॅनर मशीनमधून जी गोष्ट अलाव होत नाही त्या सर्व गोष्टींना बंदी करण्यात आलेली आहे. तसेच मंदिरातील महत्त्वाच्या कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त सर्व कर्मचारी अधिकारी यांना मोबाईल प्रवेश बंदी करण्यात आलेली असून त्याची अंमलबजावणी काल सकाळपासून सुरू करण्यात आली आहे. तसेच मंदिरात पदस्पर्शन व मुखदर्शन घेण्यासाठी 2 प्रवेशद्वार आणि मंदिरातून बाहेर पडण्यासाठी 2 प्रवेशद्वार असे 4च दरवाजे उघडे ठेवण्यात आले आहेत. बाकी सर्व दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत. तसेच मान्यवरांना एंट्रीसाठी जो VIP gate आहे त्यामध्ये सुद्धा पोलीस प्रशासनास याबाबत सूचित करण्यात आले असून मोबाईल प्रवेश बंदीचे तंतोतंत अंमलबजावणी करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी मंदिर प्रशासनातर्फे भाविक भक्तांना विनंती करण्यात येते की आपण श्रीचरण दर्शन अथवा मुखदर्शन यासाठी मंदिरात प्रवेश करताना मोबाईल, मोबाईल सदृश्य वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, कॅमेरा इत्यादी न घेऊन येता त्या सुरक्षितरित्या बाहेर ठेवण्यात याव्यात व दर्शनासाठी मंदिरामध्ये प्रवेश करावा. रामकृष्ण हरी.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.